Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरात कॉर्पोरेशनच्या नळाला चक्क गटारीचं पाणी. ही समस्या आजकालची नाही, तर तब्बल तीन वर्षांपासून सोलापुरातील राजेश कुमार मीनानगर परिसरात कॉर्पोरेशनच्या नळांना चक्क गटारीचं पाणी येत आहे. अनेक वेळा साधू वासवानी उद्यान येथील महानगरपालिकेच्या झोन क्रमांक पाच विभागीय कार्यालयाकडे लेखी तक्रारी केल्या. वर्तमानपत्रातून, स्थानिक वृत्तवाहिन्यातून बातम्या झळकल्या. मात्र या परिसरातील रहिवाशांना स्वच्छ पाणी देण्यात महानगरपालिका सपशेल अपयशी ठरली आहे. गलेलठ्ठ पगारी घेऊन नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा महानगरपालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा खेळ गेल्या अनेक वर्षांपासून सोलापुरात सुरू आहे. फक्त राजेश कुमार नगरच नव्हे, तर सोलापूर शहरातील अनेक ठिकाणी घरगुती नळांना विविध आजारांना आमंत्रण देणारे चक्क गटारीचे काळेभोर दुर्गंधीयुक्त दूषित पाणी येत आहे. त्यामुळे उलट्या, जुलाब, किडनीचे आजार, पोटाची विकार यासारख्या रोगांना नागरिक बळी पडताना दिसत आहेत. घरगुती नळांना अर्धा ते पाऊण तास दूषित पाणी येत असल्यानं लाखो लिटर पाणी वाया जात आहे. सोलापूर शहराला उजनी धरणातून पाणी पुरवठा होतो, मात्र या उजनी धरणाचे पाणी घरात येईपर्यंत दूषित बनून जाते. त्यामुळे दररोज लाखो लिटर पाणी वाया जात आहे. याकडे मात्र महानगरपालिका प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित असल्यानं लोकप्रतिनिधींचा अभाव, तर दुसरीकडं प्रशासकीय अधिकाऱ्यांना सांगायला गेलं तर सरकारी कामात अडथळा म्हणून कारवाई करण्याची भीती, अशी अवस्था सध्या सोलापूरकरांची झाली आहे. त्यामुळे आता नागरिकांना निमूटपणानं अशा प्रकारचं दूषित पाणी पोटात घालून अनेक रोगांशी झुंज देण्याशिवाय दुसरा पर्याय उरला नाही. स्मार्ट सिटीचा तोरा मिरवणाऱ्या महानगरपालिका प्रशासनाला आपण नागरिकांच्या तोंडात गटारीचं पाणी घालतोय याची किमान जाणीव तरी केव्हा होईल, असा प्रश्न सध्या सोलापूरकरांना पडला आहे. असो, अलीकडेच सोलापूर महानगरपालिकेला कर्तव्यदक्ष असे नूतन आयुक्त लाभले आहेत. ते या गंभीर प्रश्नाची दखल घेतील आणि सोलापूरच्या नागरिकांना स्वच्छ पाणी देतील एवढीच अपेक्षा.